अहमदनगर शहरात होणार 10 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन. माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. 10 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन असून अहमदनगर शहरामध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास राष्ट्रवादी पक्षाचे सर्व नवनिर्वाचित खासदार उपस्थित राहणार आहेत, असे प्रतिपादन गुरुवारी 5 मे रोजी सायंकाळी 9 वाजता अभिषेक कळमकर यांनी पत्रकार परिषदेत केले.
पवारसाहेब, या मेळावा जो होत आहे या नगर शहरामध्ये होत आहे. वर्धापन दिन येणाऱ्या 10 जूनला आपल्या नगर शहरामध्ये होत आहे. पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई, त्याचप्रकारे रोहितदादा पवार आणि वरिष्ठ सर्वच या मेळाव्याप्रसंगी उपस्थित राहणार आहे. मेळावा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला तरी आमच्या महाविकास आघाडी पक्षातले सर्व घटक पक्ष या मेळाव्याला उपस्थित राहतील. आणि प्रमुख आकर्षण म्हणून आदरणीय सुप्रियाताई सुळे, खासदार अमोलजी कोल्हे, त्याचप्रकारे आपल्या दक्षिणेचे नवनियुक्त खासदार निलेशजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित असतील. जसं देशात एक त्यांनी जे जे आकडेवारी सांगितलं होतं, एक्झिट पोलवर त्यांचा खूप विश्वास होता की इतक्या पुढं india जाणार नाही, तितकं जाणार नाही. आज india रस्सीखेच झालेली आहे, ते डचकलेले आहेत NDAचे आणि त्याचेच परिणाम हे खाली तळागाळापर्यंत जातात. भाजपच्या नगरसेवकांनी किंवा माजी नगर कोण म्हटले तुम्ही मला नाही माहिती, ते आनंदाच्या ह्याच्यात आले तर आमचे पेढे त्यांनी जरूर खावेत, एवढंच सांगतो. पहिल्या दिवशीपासून ज्या वेळेस 1 एप्रिलला नवनियुक्त खासदार निलेश लंके साहेब यांनी ज्यावेळेस उमेदवारी त्यांना महाविकास आघाडीची आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची मिळाली, त्यावेळेसपासून पहिलाच एक नॅरेटिव्ह जनतेनेच दिला की ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा उमेदवार हा दिलेला आहे. आणि निलेश लंकेंची खासियत की पहिल्या दिवशीपासून त्यांनी ज्यावेळेस आमदारकीचं पद त्यांना मिळालं त्या दिवशीपासून त्यांनी एक छाप निर्माण केली की सर्वसामान्यांसाठी, गरिबांसाठी नेहमी काम करत राहायचं. लोकप्रतिनिधी याचसाठी असतो. त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेणे, ज्या त्या त्यांचं जे विधिमंडळाचे ते सदस्य आणि विधान भवनामध्ये कशा पद्धतीने पोटतिडकीने ते म्हणजे आवाज उठवला. आणि आपण जर बघितलं दक्षिणेची ही उमेदवारी आणि लोकसभेची उमेदवारी करत असताना एक चांगलं त्यांनी विजन डोळ्यासमोर लोकांसमोर ठेवलं. तो एक शिक्षकाचा मुलगा म्हणून लोकांना ज्यावेळेस त्याच पद्धतीने स्वीकारला. आणि इकडं आपण बघितलं तर समोरचे उमेदवार हे खूप त्यांचं प्राबल्य असेल, 50 वर्षाचा त्यांचा इतिहास असेल, राजकारणामध्ये सामाजिक विषयांमध्ये त्यांचं असलेलं वर्चस्व, त्या विरुद्ध महाराष्ट्राची ही सर्वात मोठी लढाई झाली. आणि म्हणून जनतेचा कौल अगदी स्पष्ट होता. कितीही यंत्रणा वापरली तरी त्या सगळ्यांना तोंड देऊन इतका कडवा संघर्ष, प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात दबाव नुसता त्यांच्यावर नाही तर तिसऱ्या आणि चौथ्या फळीच्या कार्यकर्त्यांवर राहिला, तरी देखील स्पष्ट आणि स्पष्ट निकाल निलेश लंके हे खासदार म्हणून नगर दक्षिणेचे हे निवडून गेलेले आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.